नमस्कार, आज मी तुमच्यासोबत जवळा मसाल्याची रेसिपी शेअर करत आहे. अगदी झटपट तयार होते. बेसिक अशी ही रेसिपी आणि दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. जवळा मसाला किंवा सुका जवळा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे सुकवलेला जवळा. हा बघा, हा अशा प्रकारे सुका जवळा मिळतो. याला सुकट म्हणतात, कोलिम देखील म्हणतात किंवा जवळा देखील म्हणतात. एक वाटी भरून हा सुका जवळा घेतलेला आहे. घेतल्यानंतर आपल्याला तो साफ करून घ्यायचा आहे. यासोबत इथे मी एक वाटी भरून कांदा घेतलेला आहे. चार ते पाच लसूण पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत. दोन मध्यम आकाराच्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे आणि चार ते पाच इथे मी कोकम घेतलेले आहेत. इथे हा जवळा मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. जवळा आपल्याला धुवून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये जी काही माती असेल ती निघून जाईल. साधंच पाणी घेऊन हा जवळा आपल्याला तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जवळा फक्त आपल्याला धुवून घ्यायचा आहे, पाण्यात वगैरे भिजत ठेवायचं नाही किंवा गरम पाण्याचा देखील इथे वापर करायचा नाही. तीन पाण्यामधून हा जवळा धुवून घेतल्यानंतर हा जवळा मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तुम्ही या भांड्याच्या तळामध्ये बघू शकता, बऱ्यापैकी माती आहे, म्हणूनच हा जवळा व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचा आहे. यानंतर पॅनमध्ये एक पळी भरून तेल गरम करून घेत आहे. तेल हलकं गरम झालं की आपण ठेचून घेतलेला लसूण यामध्ये घालायचा आहे. लसूण हलका गुलाबीचा रंग येईस्तोवर आपण परतून घेणार आहोत. लसणाला आता हलकासा रंग आलेला आहे. यामध्ये आपल्याला आता कांदा घालायचा आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हा कांदा तेलामध्ये छान मऊसूद होईस्तोवर मी परतून घेणार आहे. कांदा जितका छान परतला जाईल तितकाच आपला हा जवळा मसाला म्हणजे सुका जवळा चवीला खूप छान लागेल. अगदी पाच मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता आपला हा कांदा छान मऊसूद झालेला आहे, याचा रंग देखील बदललेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला मिरची घालायची आहे. दोन मध्यम आकाराच्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतल्या होत्या, त्या यामध्ये घातलेल्या आहेत. यानंतर आपल्याला यामध्ये अगदी बेसिक मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद घातली आहे आणि एक चमचा भरून मी लाल तिखट घातलेला आहे. आपण ज्या मिरच्या घातल्या आहेत त्या तिखटाच्या लाल मिरच्या आहेत, म्हणून इथे मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे आणि कांद्यासोबत हे पावडर मसाले आपण एकदा परतून घेणार आहोत. एखाद दोन मिनटं पावडर मसाले परतून घेतल्यानंतर आता आपण जो धुवून घेतलेला जवळा आहे तो घालायचा आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला जवळा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये जवळा मी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला कोकम घालायचे आहेत. कोकम घालण्याआधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. कोकमाऐवजी तुम्ही आमसूल असेल तर आमसूल देखील घालू शकता किंवा कैरी असेल तर कैरीच्या फोडी करून देखील यामध्ये घालू शकता. आता हा जवळा खाली भांड्याला लागू नये आणि व्यवस्थित शिजावा यासाठी यामध्ये अगदी थोडं पाणी घातलेलं आहे. साधारण पाव वाटी इतकं पाणी यामध्ये मी घातलेलं आहे.
पाणी घालून झाल्यानंतर हा जवळा मी पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हा जवळा मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे, भांड्यावर झाकण ठेवायचं आहे आणि साधारण दहा मिनिटांसाठी आपल्याला हा जवळा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनिटं झालेली आहेत. बघा, भांड्यावरचं झाकण काढलं आहे मी. जवळ्यामधलं ना पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. थोडा हा जवळा ओलसर वाटत आहे, यासाठी आणखी एखाद मिनटं हा जवळा मी शिजवून घेणार आहे. हे बघा, एका मिनिटानंतर हा जवळा पूर्णपणे सुका झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि जवळा मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपला हा सुका जवळा तयार झालेला आहे. जवळ्याचं कालवण देखील खूप छान लागतं. जवळा भरलेली वांगी देखील खूप छान लागतात. शिवाय जवळा, वांगा आणि बटाट्याची भाजी देखील केली जाते. आज मी जवळा मसाला बनवलेला आहे, म्हणजे सुका जवळा बनवलेला आहे आणि हा जवळा ना कोणत्याही भाकरीसोबत खायला खूप छान लागतं. आज सुक्या जवळासोबत मी तांदळाच्या भाकऱ्या बनवलेल्या आहेत. तांदळाच्या भाकऱ्यांसोबत देखील हा जवळा खायला खूप छान लागतो. तुम्हाला माझी आजची ही सुक्या जवळ्याची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही देखील माझी आजची ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.